भाजप शिवसेना युतीच्या प्रचारासाठी सोमवारी वर्ध्यात नरेंद्र modi यांची विजय संकल्प प्रचार सभा पार पडली. पण नरेंद्र मोदींच्या महाराष्ट्रातील या पहिल्याच सभेत शिवसेना भाजपमधील वर्चस्वाचं शीतयुद्ध समोर आलं. नेमकं काय घडलं पाहूया.
वर्ध्यातनं मोदींच्या उपस्थितीत युतीचा प्रचार,
फिर एक बार modi है तो
पोस्टर्सवर मात्र कमळ धनुष्यबाणाचं वैर. मोदींच्या सभेतनं धनुष्यबाण गायब, शिवसेना नेत्यांच्या पोस्टर्सवरही कमळच.
शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीचा.
4.5 वर्ष एकमेकांवर जहरी टीका करणाऱ्या भाजप शिवसेनेत युती झाली. दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी गळाभेट घेत आपल्यातील मतभेद संपल्याचंही जाहीर केलं. पण या दोन्ही पक्षांमधील मतभेद खरंच संपलेत का असा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. आणि हा प्रश्न निर्माण होण्याचं कारण ठरली आहे सोमवारी वर्ध्यात झालेली मोदींची सभा.
फिर एक बार, फिर एक बार.
वर्ध्यात पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या उपस्थितीत भाजप शिवसेना युतीची पहिली प्रचारसभा झाली. modi युतीच्या प्रचारासाठी महाराष्ट्रात आल्याचं आणि त्यांनी युतीच्या प्रचाराचा नारळ फोडल्याचं सांगण्यात आलं. पण या सभेतील चित्र मात्र काही वेगळंच होतं, कारण वर्ध्यातील सभा ही युतीची की केवळ भाजपची असाच प्रश्न निर्माण होतो. कारण या सभेला ना उद्धव ठाकरे उपस्थित होते ना आदित्य ठाकरे. मोदींच्या सभेच्या फ्लेक्सवरही शिवसेनेच्या निवडणुकीच्या चिन्हाला स्थान देण्यात आलं नव्हतं. नाही म्हणायला बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंच्या फोटोंचे काही पोस्टर्स होते, पण त्यांच्या फोटोंवरही शिवसेनेचं निवडणूक चिन्ह धनुष्यबाण नव्हे तर भाजपचं कमळ असल्याचं पाहायला मिळालं.
बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे जे फ्लेक्स या ठिकाणी लागलेले आहेत त्या सगळ्या फ्लेक्सवरून त्यांचं जे चित्र आहे ते गायब झालेलं आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. वर्ध्यामध्ये रामदास तडस हे भाजपचे उमेदवार आहे आणि त्यांचं प्रचार चिन्ह कमळ आहे, त्याच प्रचारासाठी या ठिकाणी पंतप्रधानांची ही जाहीर सभा होत आहे. परंतु ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे असे कटआउट्स लागलेले आहे तिथे तरी किमान धनुष्यबाणाचं चित्र असणं अपेक्षित होतं असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, शिवसैनिकांचं म्हणणं आहे. परंतु कुठल्याही शिवसेनेच्या नेत्यांच्या कटआउट्सवर धनुष्यबाण दिसत नाही, किंबहुना या फोटोवरून धनुष्यबाण गायब झाला की काय अशीच परिस्थिती आहे.
स्टेजवर जे आहे इथं भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिली आणि भारतीय जनता पक्षाचं चिन्ह आहे कमळ, त्याच्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण नाही व्हावं का कोणतं चिन्ह आहे काय चिन्ह आहे. युती तर आहेच आमच्यावाली आणि आम्ही मिळून काम बी करून राहिलो आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाचं चिन्ह कमळ असल्यामुळे आम्ही कमळ लावलो.
निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजप आणि शिवसेनेतील बेबनाव याआधी दिसून आलाय. किरीट सोमय्यांच्या उमेदवारीवरनं दोन्ही पक्षांमध्ये मतभेद कायम असल्याचं समोर आलंय. तर पूनम महाजनांचा प्रचार पोस्टरच्या वादातनं भाजप शिवसेनेत मानसन्मान नाट्य सुरू असल्याचं उघड झालंय. केवळ आदित्य ठाकरेंचा फोटो नसल्यानं शिवसेनेच्या युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी पूनम महाजनांच्या प्रचारावर बहिष्कार टाकल्याचं दिसत होतं. त्यानंतर पूनम महाजनांनी थेट मातोश्रीवर धाव घेत हा वाद शमवल्याचं महाराष्ट्रानं पाहिलं. पण आता थेट मोदींच्या सभेत भाजपनं शिवसेनेच्या प्रचार चिन्हावरच बहिष्कार घातल्याचं दिसतंय. त्यामुळे शिवसेना आणि भाजप नेते कितीही मनानं जवळ आल्याचं सांगत असले तरी दोन्ही पक्षातील मतभेद आणि मोठा भाऊ छोटा भाऊचा वाद सुरूच आहे का अशी शंका उपस्थित होते.
संभ्रम काहीतरी मतदार सामान्य व्हावा हे टाळण्यासाठी त्यांनी ते केलं असेल, परंतु मनोमिलाप हळूहळू त्याच्यासाठी काय नियमांनी किंवा काय पद्धतीने दोघांचाही सन्मान राहील असा आमचा प्रयत्न चाललेला आहे आणि तो तोडगासुद्धा काढण्यासाठी दोन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते प्रयत्नशील आहेत.
एकंदरीतच ऐन निवडणुकीत राज्यात भाजप शिवसेनेत सारं काही आलबेल नसल्याचं वेळोवेळी उघड झालंय. किरीट सोमय्यांच्या उमेदवारीला विरोध असो की बारामतीत दोन्ही पक्षातील असहकार्याची स्थिती, पूनम महाजनांच्या प्रचारातील मान सन्मान असो किंवा मग आता वर्ध्यातील मोदींच्या सभेतलं पोस्टर वॉर, या सर्व घटना भाजप शिवसेनेत वर्चस्वाच्या लढाईची ठिणगी पडल्याचं स्पष्ट करताय. त्यामुळे या ठिणगीची आग होण्याआधीच त्यावर पाणी टाकणं गरजेचं आहे. अन्यथा 42 प्लसचं स्वप्न उरी बाळगणाऱ्या भाजप शिवसेनेच्या नेत्यांचं स्वप्नभंग होण्याची दाट शक्यता आहे. वर्ध्याहून गजानन उमाटेसह शरद जाधव, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.